Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. अन्न औषध प्रशासन जळगाव यांनी एका वाहनातून राज्यात प्रतिबंधित असलेला 7,28,050 रुपयांचा गुटखा आणि तंबाखू जप्त केल्यानं गुटखा तस्करांच्या गोटात खळबळ उडाली आहे. मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर येथून मुक्ताईनगर बोदवड मार्गावरून बोदवड येथे गुटख्याची तस्करी होणार असल्याची माहिती मिळाल्यानं मुक्ताईनगर बोदवड रस्त्यावर बुधवार दिनांक 5 जून रोजी सकाळी 9:30च्या सुमारास सापळा रचून वाहन क्रमांक MH 19 CV 7888 या वाहनाला अडवून त्याची झडती घेत असता त्यात हा मोठा साठा सापडला. हा साठा जप्त करण्यात आला असून वाहन चालक अभिषेक ज्ञानेश्वर बारी, ओम शांतीनगर, बोहरा स्कूलजवळ, जामनेर आणि आशिष लक्ष्मण दास बुऱ्हाणी, मे साईनाथ एजन्सी, बऱ्हाणपूर यांच्या विरोधात अन्न सुरक्षा अधिकारी शरद मधुकर पवार, वयवर्ष 37, जळगाव यांच्या फिर्यादीवरून बोदवड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश जाधव हे करत आहेत. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर. पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.